सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मंडळी, कोणतीही घरामध्ये कोणतीही पूजा करायची असेल तरी त्यासाठी भरपूर तयारी करावी लागते. नवरात्रीचा पवित्र उत्सव जवळ आला आहे. या शुभ काळामध्ये आपण आपल्या घरातील आणि मनातील नकारात्मकता दूर करून देवीची खूप कृपा प्राप्त करायची आहे, तरी तयारी करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवरात्रीची सुरुवात होण्याआधी कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या वस्तू घराबाहेर काढाव्यात आणि घरात कशी काय तयारी करावी याविषयीची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, चॅनलवरती नवनवीन कुठलेही व्हिडिओ अपलोड झाले की तुम्हाला लगेचच त्याबद्दलची नोटिफिकेशन सर्वप्रथम येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. तर घटस्थापनेची पूजा ही फार मोठी असते. या पूजेची तयारी करताना काही गोष्टी घ्यायच्या राहून गेल्या तर ऐनवेळी खूपच धावपळ होते, सगळाच गोंधळ उडतो. असं होऊ नये म्हणूनच पूजेची तयारी करताना काही गोष्टींची जमवाजमव आधीच करून ठेवावी लागते, जेणेकरून काही विसरणार नाही आणि ऐनवेळी आपली धावपळ होणार नाही. त्यामुळेच आपण आपले कामं अगदी सोपे होऊन जाईल. आणि नवरात्र सुरू होण्याआधी कोणत्या गोष्टी कराव्या, तर नवरात्र हा पवित्र काळ आहे. यामध्ये पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे घराची स्वच्छता. घराचा कोपरा आणि कोपरा स्वच्छ करून घ्यायचा आहे. विशेषतः देवीची मूर्ती ठेवायची जागा स्वच्छ करून आणि शुद्ध असायला हवी. झाडू मारल्यानंतर घरात गंगाजल, गुलाबजल किंवा जे तुमच्याकडं सॅनिटायझर वगैरे असेल तर त्याने आपल्याला घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरातून निघून जाते. तर नवरात्रीच्या आधी घराबाहेर काढायची आहे आणि तुटलेली खेळणी, वस्त्र, काच, तुटलेली भांडी यांनासुद्धा घराबाहेर काढायचं आहे. आपल्याला घरात खंडित मूर्ती असतील, तुटलेल्या भंगलेल्या मूर्ती असतील किंवा देवांचे फाटलेले चित्र असतील, अशा प्रकारच्या वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा खूप प्रमाणात असते. या वस्तू विसर्जित कराव्यात. याचबरोबर तर जुने खंडित झालेले फर्निचर हे बदलून घ्यावे, शक्य नसल्यास ते घराबाहेर काढावे. आता जर तुमच्याकडे घटस्थापना केली जात असेल तर घराच्या ईशान्य कोपरा स्वच्छ करून घ्यावा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात गौमूत्र शिंपडावं. या दिशेला घटस्थापना करणे अत्यंत शुभ मानले जाते. शिवाय फुलांची आरास करून पत्रवाळी माती पसरून त्यावर घटस्थापना करावी. ईशान्य कोपरा हा देवी देवतांना आकर्षून घेतो असं म्हणतात. आता नवरात्रीमध्ये 9 दिवस तुमच्याकडे अखंड ज्योत तेवत ठेवणार असाल तर वास्तूच्या आग्नेय दिशेला ही ज्योत ठेवावी असं सांगितलं जातं, कारण आग्नेय दिशा ही अग्नितत्वाशी संबंधित दिशा मानली गेली आहे. त्यात अखंड दिव्यामुळे आपलं घर उजळून निघतं आणि शिवाय आपलं भाग्यही उजळतं असं सांगितलं जातं. नवरात्रीसाठी नवरात्रीच्या वेळी देवीची पूजा विधी अत्यंत महत्त्वाची असते. त्यामुळे पूजा साहित्याची व्यवस्थित तयारी आधीच करून घ्यावी. घटस्थापनेची साठी योग्य मुहूर्त पाहून घटाची सजावट करण्यासाठी नारळ, सुपारी, हळद कुंकू आणि देवीच्या नवदुर्गांच्या चित्रांची तयारी करून घ्यावी किंवा देवीची मूर्ती असेल तर उत्तम. देवीसाठी नवीन वस्त्र, साडी, चोळी, खण किंवा मग पांढऱ्या रंगातील विशेष वस्त्र किंवा खरेदी करावे. पूजेसाठी पान, फुलं, दुर्वा आणि निरांजन यांच्या तयारीसाठी स्थानिक बाजारात जाऊन योग्य वस्तूंची निवड करून घ्यावी. घरात ना दररोज धूप, अगरबत्ती आणि गंध दररोज दाखवावा. यामुळे घरातील वातावरण पवित्र आणि सकारात्मक राहतं. कोणतीही धार्मिक श्लोक, दुर्गा सप्तशती किंवा देवीच्या आरत्या घरांमध्ये सुरू ठेवाव्यात. या मंत्रांनी वातावरण दिव्यता प्राप्त करत असतं. म्हणतात की घरातील सदस्यांनी एकत्र येऊन सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती आवर्जून करावी. आता नवरात्रीमध्ये देवीच्या पूजेचा मुख्य भाग असतो देवीचं स्थान, घटस्थापना करण्याआधी आपण देवघर, सगळे देव व्यवस्थित स्वच्छ करून ठेवावेत. यामुळे स्वच्छ केलेल्या देवाच्या मूर्तींच्या खाली टाकायचे आसन असतील तर देवांचे काही दागिने, रांगोळीचे डबे, रंग असं सगळं देवघराजवळचे आणून ठेवावे. देवीची स्थापना करण्यासाठी पूर्व किंवा उत्तर दिशेला खास ठिकाण निवडावं. हे ठिकाण शुद्ध करून स्वच्छ आणि देवघराच्या जवळ असावं. फक्त घटस्थापना केली जात असेल किंवा फक्त ज्योत लावली जात असेल तर योग्य त्या दिशेची निवड करावी. देवीच्या मूर्ती सुंदर मंडप फुलांनी या मंडपात आकर्षक दिवे लावावी, ज्यामुळे वातावरण भक्तिमय बनू शकतं. तर पूजेसाठी फुलं काढून ठेवावीत, काही फुलांच्या पाकळ्या करून ठेवाव्यात. घटात माळ सोडायची असेल तर ती आधीच करून ठेवावी. घटाखाली ठेवायला ताट, त्यात टाकायची माती. आता मातीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला घरातल्या परंपरेनुसार गहू किंवा पंचधान्य, 5 फळं किंवा 5 केळी असं सगळं या एका ताटात तयार करून ठेवावं, जेणेकरून ऐनवेळी खूप धावपळ होणार नाही. आता नवरात्रीच्या काळामध्ये अनेक जण उपवास करतात. व्रतासाठी आवश्यक असलेले फराळाचे पदार्थ, साबुदाणा, राजगिरा, शेंगदाणे, गोडाचे पदार्थ याचीसुद्धा पूर्वतयारी करून ठेवावी. उपवासाच्या दिवशी देवीची आरती, नंतर संध्याकाळी फलाहार करावा. प्रत्येक घराच्या परंपरेनुसार नैवेद्य वेगवेगळा दाखवला जातो. त्यामुळे आपल्या घराची परंपरा जशी आहे त्याचनुसार आपण नैवेद्याची तयारी करून ठेवावी. आता जसं सांगितलं की नवरात्राच्या आधी घराची स्वच्छता करायची आहे, त्याचप्रमाणे घराची आणि शारीरिक स्वच्छतेसोबतच मनाची शुद्धीसुद्धा करणे ही महत्त्वाचं आहे. कोणावर राग, द्वेष असल्यास नवरात्रीच्या आधीच क्षमा याचना करून घ्यावी. मनात शांती आणि प्रेम ठेवावं. नवदुर्गांच्या आराधनेत मनोभावे सहभागी व्हावं आणि नकारात्मक विचार दूर करून टाकावे. नवरात्रीच्या वेळी घटस्थापना केली जाते. घटाच्या बाजूला पसरलेल्या मातीत धान्याची रुजवण केली जाते. ते धान्य जसं जसं फळतं तसं तसं घरात चैतन्य, मांगल्य पसरतं. याचबरोबर घरात सुख समृद्धी वृद्धिंगत होते. अशा सकारात्मक ऊर्जेसाठी घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करणं महत्त्वाचं ठरतं. ती दूर केली तरच सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश आपल्या वास्तूत होऊ शकतो. यासाठी वास्तुशास्त्राने दिलेल्या उपायसुद्धा केले जाऊ शकतात. ते पुढीलप्रमाणे. नवरात्रीचे 10 दिवस आपल्या वास्तूच्या मुख्य दरवाजावर कुंकुवानं स्वस्तिक रेखाटावं. त्याचबरोबर आम्रपल्लव किंवा झेंडूची तोरणं लावावीत. ते शक्य नसेल तर आंब्याची ढाळी लावावी. प्रवेशद्वारावरील या खुणा आपल्याला वास्तूमध्ये आनंद, चैतन्य आणि मांगल्य आणतं असं सांगितलं जातं. तर मंडळी, ही होती नवरात्र उत्सवाची तयारी करण्यासंबंधीची काही महत्त्वपूर्ण माहिती. देवीचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहो आणि नवरात्रात आपलं घर सुख समृद्धीने भरलेलं जावं हीच देवीचरणी प्रार्थना. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. तर सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ.